मंडळी, स्वागत आहे तुमचं नाद माझा बैलगाडा या चॅनेलवर. मंडळी, आपला सर्वांचा लाडका आणि स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल नाना यांचा हुकमी एक्का सर्जा आज माळशिरस हिंदकेसरी मैदानावर दाखल झाला होता. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, सर्जाचा पैरा हा बिंजोडचा बादशाह मथुरसोबत होता. मंडळी, सर्जा आणि मथुरने सुट्टा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मंडळी, ही गाडी गटाला खूप सुपरफास्ट पळाली होती. गाडीचं स्पीड बघून डोळ्याचं पारणं फिटलं. आता नेमकं काय घडलं सर्जा आणि मथुरच्या सेमीमध्ये, चला पाहूया. त्याआधी मंडळी, आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे असेच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट आपल्याला मिळत राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आपला आपल्या सर्जा आणि मथुरची सेमीची चिठ्ठी काढली. सर्जा आणि मथुर सेमी क्रमांक नऊमध्ये आणि तास क्रमांक दहामध्ये पळणार होती. गाडी पब्लिककडून लागली होती. मंडळी, सांगायची गोष्ट ही की सर्व स्टॉपच्या गाड्या ह्या सेमीत होत्या. ह्या कडेला भुंगाची गाडी होती, मध्ये शिरसवडीच्या रायफलची गाडी, त्याच्या कडेला कॉकटेलची गाडी आणि वादळ, आणि त्याच्या कडेला लखन आणि तास क्रमांक दहावर मथुरची गाडी आणि सर्जेची. आपला मथुर हा पब्लिकने पळणार होता. अशा सर्व स्टॉपच्या गाड्या ह्या नवव्या सेमीमध्ये होत्या. आता सर्वां सर्व सेमी पळण्यासाठी खाली गेले. गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत्या. आपले सर्जा आणि मथुर पण पळण्यासाठी सज्ज होते आणि सर्वच गाड्या पळण्यासाठी सज्ज होत्या. गाड्या सुटल्या. आपल्या मथुर आणि सर्जेची गाडी खूप सुपरफास्ट पळत होती. मथुर खूप सुपरफास्ट पळत होता पब्लिकने आणि इकडे भुंगा देखील खूप सुपरफास्ट पळत होता. मंडळी, तोंडाला मथुर आणि सर्जेच्या फाटीमध्ये सर्वच पब्लिक उतरल्याने सर्जा आणि मथुरची गाडी थोडी दबकली आणि गाडी खूप मागे राहिली. आणि इकडे भुंगा खूप सुपरफास्ट पुढे आला होता, पण त्याच्या पण फाटीमध्ये पूर्णपणे पब्लिक उतरल्याने गाडी तोंडाला फॉल झाली. मंडळी, सर्जा, मथुर आणि भुंगा ह्या दोन गाड्यांचे पब्लिकमुळे नुकसान झाले. कधी सुधारणार हे पब्लिक? जे जे निकाल रेषेवर उभा राहतात त्यांची काहीच गरज नसते. निकाल पंचांचीच फक्त निकाल रेषेवर गरज असते. पब्लिकमुळे गाड्यांचे नुकसान होते. गाडा मालक खूप लांबून येत असतात. यावर मंडळी, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आपल्या मथुर आणि सर्जाची ह्या सेमीमध्ये हार झाली. मंडळी, फक्त आज मथुर आणि सर्जाची गाडी मधून लागली पाहिजे होती. गाडीला खूप जाम गॅस लागलेला आणि गाडीचं स्पीड देखील खूप जोरात लागलेलं. यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.